नु.म.वि.शिशुशाळेत शिक्षकांसाठी वृत्तलेखन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी बातमी कशी लिहावी याविषयी उत्तम मजकूर कसा असावा या संदर्भात सखोल मार्गदर्शन केलं. कार्यशाळेचा प्रारंभ हा मुख्याध्यापिकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी त्यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करून शाळेच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. या प्रसंगी शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, पत्रकार दत्तात्रय आराध्ये तसंच IN SOLAPUR NEWSचे विक्रांत कालेकर आदींची उपस्थिती होती. मान्यवरांचा सत्कार राजेश पटवर्धन यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यशाळेस सर्व शिक्षिका उपस्थित होत्या.
तुमची बातमी चांगली छापून आली पाहिजे. तुम्हाला प्रश्न पडला की आमची प्रत्येक बातमी छापून काय येत नाही किंवा आमच्या बातम्या छापण्यात अडचण काय असते. मुळात बातम्या का छापाव्यात माहिती का, की आजचा जमाना फार वेगळा आहे. याला पब्लिक रिलेशन असं मी म्हणतोय. त्या पब्लिक रिलेशनमध्ये लोकांच्या नजरेत आपल्या शाळेची प्रतिमा चांगली असली पाहिजे. प्रतिमा चांगली असेल तरच पालकांची गर्दी होईल ॲडमिशनला, आणि जास्त गर्दी झाली तरच डोनेशन जास्त मागता येईल. हा एक कमर्शियल विचार त्यामागे आहे. त्यामुळे संस्थेची प्रतिमा म्हणजे कशी तयार होते, का प्रत्येक वेळेला काही प्रतिमा निर्माण करणारे का भव्य दिव्य असं आपण छापून आणत नाही.